मुल्हेर गावात उतरलो व मुल्हेर गावाची थोडीशी माहिती मी आधीच काढून आलो होतो. इथे राहण्यासाठी तुम्हाला उद्धव महाराज मठामध्ये राहण्याची सोय होते व त्याच मठाच्या बाजूला तुम्हाला जेवणासाठी शुक्ला काकी आहे, तिथेही तुम्हाला उत्तम प्रकारे जेवणाची सोय होऊन जाईल. शुक्ला काकींकडे पोहोचलो व सकाळचे गरमागरम उपीट खाऊन त्यांच्याकडूनच सकाळच्या जेवणाचा डब्बा पार्सल घेतला, कारण की आपल्याला किल्ल्यावरच जेवण जेवायचे आहे. त्यानंतर मी निघालो किल्ल्याच्या दिशेला. सकाळचे साडेसात वाजले होते. मुल्हेर गावावरून दोन किलोमीटर अंतरावर हे तीन किल्ले तुम्हाला समोरच पाहायला मिळतात. वाटेतून जाताना मारुती देवाचे दर्शन घेतले, सूर्यदेवाचेही दर्शन झाले, पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचेही दर्शन झाले. पुढेच मला तीन किल्ले दिसू लागले. तर आपण खिंडीच्या वाटेन जाऊन हरगड करणार आहे व इथूनच पुन्हा खिंडीतून खिंडीतून मुल्हेर हा किल्ला करणार आहे व त्याच खिंडीतून खाली उतरून मोरागड हा करणार आहे. तर चला करू हा किल्ल्यांचा भटकंती प्रवास. हरगड व मुल्हेर या खिंडीच्या वाटेला जाण्यासाठी मेन रोड झाल्यानंतर एक छोटीशी जंगल वाट लागते. ती चढून वर आल्यावर गडाचा पहिला दरवाजा लागतो. हाच हा दरवाजा या तिन्ही किल्ल्यांचा पहिला प्रवेशद्वार म्हणून ओळखला जातो. याच्या उजव्या बाजूला याच्या एका बुरुजावर गणेश मूर्ती व मारुती मूर्तीचे दर्शन होते. त्याच प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर तुम्हाला भक्कम अशी तटबंदी पाहायला मिळते. त्याच तटबंदीवरून चालत चालत पुढे गेल्यावर डाव्या बाजूला पुरातन अशी तटबंदी पाहायला मिळते व समोरच तुम्हाला त्रिकोणाकृती दरवाजा पाहायला मिळतो. त्या दरवाजातून प्रवेश केल्यावर पुढे तुम्हाला एक तलाव लागते. त्या तलावाच्या समोरच तुम्हाला गणेश मंदिर पाहायला मिळते. तर याच मंदिराच्या डाव्या बाजून तुम्ही मुल्हेर व मोरागडला जाऊ शकता. इथून उजव्या बाजूला तुम्ही हरगडला जाऊ शकता. प्रथम मंदिरात श्री गणेशाचे दर्शन घेतले, महादेवाचे दर्शन घेऊन मंदिराचे दर्शन घेऊन मंदिराच्या उजव्या बाजूला एक छोटीशी जंगल वाट पकडून मी निघालो हरगडच्या दिशेला. वाटेत मला रामेश्वर मंदिराचे दर्शन झाले. मंदिरात प्रवेश करताना पाहू शकता सुंदर असे शिल्पाकृती मंदिराचे कोरीव काम. मंदिरामध्ये देवाचे दर्शन घेतले व त्याच मंदिराच्या बाजूला पाण्याचं टाकं होतं आणि तिथूनच आपल्याला आता हरगडला जायचं आहे. पुढे चालत गेल्यावर हरगड हा दिसू लागला आहे. त्याच वाटेतून जाता जाता आपल्याला एक प्रवेशद्वार लागतो व त्यानंतर दुसरा अनेक प्रवेशद्वार लागतो. त्यातून आत प्रवेश केल्यावर खिंडीची वाट म्हणजे मुख्य चढाई चालू होती आपली. ती चढून वर आल्यावर आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्या चालू होतात. थोड्या रिस्की पॉईंट आहे, सांभाळूनच वर यावे. आज रविवार असल्यामुळे पुण्यातील संडे हॅकर्स हा ग्रुप गड किल्ले भटकंतीसाठी आला होता. त्या ग्रुपबरोबर गप्पा गोष्टी करत मी गड सर करू लागलो. पायरी मार्ग झाल्यानंतर किल्ल्याचा एक मुख्य दरवाजा लागतो, पण त्याच्यासाठी काही शिड्या नाही आहेत. तुम्हाला सप काही सपोर्टच्या आधारे तुम्हाला त्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश करावा लागतो. प्रवेशद्वारातून आत आल्यावर वरच तुम्हाला पठारी मार्ग लागतो. त्याच्या उजव्या बाजूला प्रथम बांगडी तोफ पाहायला मिळते. पाहू शकता ही भली मोठी अशी बांगडी तोफ. ही तोफ पाहून झाल्यानंतर मी चाललो महादेव मंदिराच्या दर्शनाला. थोडे मंदिर लांबच आहे, पाहू शकता.
या मंदिराच्या खालूनच आपल्याला खिंडीतून मुल्हेर या किल्ल्यावर जायचे आहे. मंदिरात पोहोचून शिवलिंगाचे दर्शन घेतले व त्याच समोर आपल्याला हनुमंताची मूर्ती पाहायला मिळते व तिथे दोन नंदीही यांचे दर्शन होते. मंदिराच्या पुढे पाण्याची टाकी आहे व काही वाड्याचे अवशेष आहेत. महादेव मंदिराच्या समोरच खाली उतरण्यासाठी वाट आहे खडकाळ अशी. पाहू शकता या मंदिरातून खाली आपल्याला अशी एक प्रवेशद्वार लागते. इथून आपल्याला खाली उतरायचं आहे. इथून खाली उतरल्यावर पठारी मार्ग लागतो. इथे थोडी वाटा चुकण्याची शक्यता आहे, पण आपल्याला डाव्या बाजूने पुन्हा त्या खिंडीच्या मार्गावर जायचं आहे, व्ही आकाराच्या. खिंडीपाशी पोचलो व इथे माझी वाट चुकली. मला उजव्या बाजूला जायचे होते, पण मी डाव्या बाजूनच मुल्हेर या किल्ल्याच्या खालून जाऊ लागलो. थोडीशी वाट चुकली, पण ही ही बरोबर वाट होती. त्याच वाटेने पुन्हा मी मुल्हेर व मोरागड यांच्या खिंडीच्या वाटेपाशी येऊन पोहोचलो. ही खिंडीची वाट तुम्हाला गणपतीचे जे प्रथम मंदिर लागले होते त्याच्या डाव्या बाजूने ही वाट आहे. थोडी दमछाक झाली मित्रांनो. त्याच वाटेने पुढे चढत वर आल्यावर समोर असा बुरुज लागतो. त्या बुरुजातून आत प्रवेश केल्यावर पाण्याचे टाके लागते. नंतर पुढे मोरागड खिंडीच्या व्ही आकारावर पोचून डाव्या बाजूला मोरागड पाहायला मिळतो व उजव्या बाजूला मुल्हेर हा गड पाहायला मिळतो. त्या मुल्हेर गडावर जाण्यासाठी एक छोटीशी वाट आहे. पाहू शकता ही चोर वाट असावी. आता ही भग्न अवस्थेत पाहायला मिळते आहे. त्याच वाटेने आपल्याला मुल्हेर गडावर जायचं आहे. वर पोचल्यावर एका झाडाखाली छोटेसे मंदिर लागते व त्यानंतर मी किल्ल्याचा जो मेन रस्ता आहे तो मी पाहायला जाणार आहे. तिथूनच मला ती मारुतीची भली मोठी मूर्ती पाहायची आहे, म्हणून मी प्रथम त्या वाटेवरूनच मी हा किल्ला पाहणार आहे. पाहू शकता ही वाट आहे, थोडी चुकामुकीची आहे. या वाटेवरून वर आल्यावर तुम्हाला समोरच मारुतीची भली मोठी अशी दगडावर कोरलेली मारुतीची मूर्ती पाहायला मिळते. त्याचे दर्शन घेतले व याच मूर्तीच्या पुढे गेल्यावर तुम्हाला एक प्रवेशद्वार लागतो. त्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला पाण्याचे टाके, त्याच बाजूला तुम्हाला कोरीव अशा गुफा पाहायला मिळतात. पुन्हा कातळात कोरलेल्या पायऱ्या चढून वर आल्यावर पुन्हा एक प्रवेशद्वार लागते. त्याच मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर आपण किल्ल्याच्या बाल्य किल्ल्यावर पोहोचलो आहे. प्रथम आपल्याला उजव्या बाजूला मोठं असं पाण्याचं टाकं लागतं व त्याला लागूनच आपल्याला छोटी छोटी अशी नऊ पाण्याची टाके पाहायला मिळतात व त्यानंतर पुढे एका पठारी मार्गावर मुक्त अशी कमान पाहायला मिळते. पाहू शकता ही कमान. झाडाखालील मंदिराकडे आलो व तिथेच पुन्हा मला पुण्यातील ट्रॅकर्स यांची भेट झाली. त्यांच्याबरोबर सकाळचे जेवण जेवलो. ज्या छोट्याशा वाटेवरून मी किल्ल्यावर आलो होतो त्याच वाटेने मी खाली उतरलो व तिथूनच समोर मोरागड चढण्यासाठी तुम्हाला कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतात. पाहू शकता ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या सुंदर अशा. त्यातून आत प्रवेश केल्यावर वर आपल्याला पाण्याचे टाके लागतात दोन तीन असे. दुसऱ्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर आपण किल्ल्यावरच्या बाल्य किल्ल्यावर पोहोचतो. किल्ल्यावर काही वाड्याचे अवशेष आहेत व तीन चार पाण्याचे टाके आहेत. पाहू शकता मोरागडवरून मुल्हेर व हरगड.
हे दिसतात. हे पाहून झाल्यानंतर बालेकिल्ल्यावरून सूर्योदयाचा आनंद घेत मी किल्ला उतरण्यास सुरुवात केली. ज्या खिंडीच्या वाटेवरून आलो होतो त्याच खिंडीच्या वाटेवरून आता मी खाली उतरत आहे. किल्ल्यावरून खाली उतरल्यावर सोमेश्वर मंदिर लागते. या मंदिरात जाण्यासाठी भुयारी मार्ग आहे व त्याच भुयारी मार्गातून आत आल्यावर तुम्हाला शिवलिंगाचे दर्शन होते. मंदिराच्या गुफेत एका छिद्रातून नंदीचे दर्शन होते. व याच मंदिराच्या बाजूला तुम्हाला दोन तोफा पाहायला मिळतात. त्यातील एका तोफेचे नाव आहे रामप्रसाद व दुसऱ्या तोफेचे नाव आहे शिवप्रसाद. अशा या तोफेंची नावे आहेत. शेवटी गडाखाली उतरून हरगड व मुल्हेर व मोरागड यांचा निरोप घेतला. मी मुल्हेर गावात पोहोचलो व आज मी वस्तीसाठी उद्धव महाराज या समाधी मठाकडे वस्ती करणार आहे. रात्रीचे जेवण पुण्यातील ट्रॅकर्स या ग्रुप बरोबर जेवलो व त्याच मंदिरात रात्रीची झोप घेतली. सकाळी लवकर उठून फ्रेश होऊन मी ज्या मठामध्ये रात्री राहिलो आहे त्या मठामधील मंदिराचे दर्शन घेऊ. त्या मंदिरामध्ये नारायण व लक्ष्मीची मूर्ती पाहायला मिळते. नारायणची मूर्ती ही दोन हजार ते अडीच हजार वर्षापूर्वीची आहे, पाहू शकता ही. व त्या मूर्तीचे कोरीव काम खूप पाहण्यासारखे आहे. नारायण व लक्ष्मी मूर्तीच्या समोरच उद्धव महाराज यांची मूर्ती पाहायला मिळते व त्याच मंदिराच्या बाजूला एक छोट्याशा देवीचे मंदिर आहे. हनुमंताची मूर्ती व गणेश मूर्ती आहे व या मंदिरात जाईचे झाड आहे. हे सतराशे बावीस सालापूर्वीचे आहे व त्याच बाजूला बकुळीचे झाड आहे. या बकुळ्याच्या झाडांची फुले जानेवारी मार्च मध्ये या फुलातून साखर निघते हे गावकरी म्हणतात व त्याच दोन्ही झाडांच्या मध्ये एक रास आहे. तर या मंदिराची थोडी माहिती सांगतो. उद्धव महाराज हे श्रीकृष्णाचे भक्त असल्यामुळे इथे दरवर्षी कोजागिरी पौर्णिमेला कृष्णाची आठवण म्हणून या रासवर रासलीला हा कार्यक्रम पार पाडला जातो.